लाच फक्त पैशाची नसते, लाच घेण्याचे वेगवेगळे प्रकार सध्या समोर येत आहेत. राजापूर तालुक्यामध्ये असाच एक प्रकार समोर आलाय. त्यामध्ये एकाची वडिलोपार्जित जमिनीची शासकीय मोजणी लवकरात लवकर करून देण्याच्या मोबदल्यात भूमी अभिलेख विभागातील उपाधीक्षकानं त्याच्या कार्यालयातील स्वतःच्या केबिनची रंगरंगोटी तक्रारदाराकडनं करून घेतली. तक्रारदारानं आधी सगळं केबिन रंगवून दिलं आणि त्यानंतर त्यानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेतली आणि या उपाधीक्षकाविरुद्ध तक्रार दिली. या सर्व प्रकारामध्ये कुठेही थेट पैशाचा अंतर्भाव नसला तरीसुद्धा लाचलुचपत विभागानं या उपाधीक्षकाला ताब्यात घेतलं असून ही कारवाई मंगळवारी दुपारी करण्यात आली. या प्रकरणी त्रेचाळीस वर्षीय तक्रारदारानं लाचलुचपत विभागाकडे तक्रार दिली होती. त्यानुसार राजापूर तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयातील उपअधीक्षक सुशील रामदास पवार याने तक्रारदार यांच्या वडिलोपार्जित जमिनीची शासकीय मोजणी लवकरात लवकर करून देण्यासाठी यातील आरोपी लोकसेवक करून देण्यासाठी त्याच्या केबिनचं रंगकाम विनामोबदला करून देण्याची मागणी तक्रारदाराकडे एक मार्च आणि सहा मार्च रोजी केली होती. त्यानंतर या लोकसेवकानं तक्रारदाराकडून आठ मार्च आणि दहा मार्च रोजी त्याचं केबिन विनामोबदला रंगवून सुद्धा घेतलं. मात्र या अजब मागणीची तक्रार तक्रारदारांना लाचलुचपत विभागाकडे केल्यानंतर आज मंगळवारी या लोकसेवकाला पंचांसमक्ष लाचलुचपत विभागानं ताब्यात घेतलं आणि त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाईला सुरुवात करण्यात आली. या प्रकरणी लाचलुचपत विभाग रत्नागिरीचे पोलीस उपअधीक्षक सुशांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक अनंत कांबळे, पोलीस हवालदार विशाल नलावडे, पोलीस हवालदार हुमरे, पोलीस नाईक दीपक आंबेकर, पोलीस कॉन्स्टेबल हेमंत पवार या पथकानं ही कारवाई केली. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.